देवाभाईची जयघोष कर तुम्ही त्यांच्या प्रतिमा देखील उंचावलेल्या आहे, काय भावना आहे तुमच्या?
अतिशय सुंदर कालचा जो निर्णय आहे, आपण पाहिला की मराठा आरक्षणाचा अतिशय किचकट असा विषय होता, पण आजपर्यंत कोणत्याही विरोधी पक्षाने त्याचं फक्त राजकारण केलेलं आहे आणि ज्या ज्या वेळेला देवाभाऊ मुख्यमंत्री पदावर बसतात त्या त्या वेळेला मराठ्यांना वाटतं, धनगरांना वाटतं, कोणत्याही जातीला वाटतं की देवाभाऊ एक असं व्यक्तिमत्व आहे, असं नेतृत्व आहे की ते या प्रश्नाची समस्या आपली सोडवू शकतात. आणि कालही तसंच घडलंय की देवाभाऊंनी अतिशय संतुलित संयम राखत ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या मुलांना पुढे घेऊन जाण्यासाठीचा जो निर्णय दिलेला आहे तो अतिशय मनोज दास, जे संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील आहेत, त्यांच्याशी संवाद करून त्यांना सगळं दाखवून ज्या पद्धतीने निर्णय झालेला आहे तो समाजामध्ये सगळ्या विरो सगळ्या जातींमध्ये हा आनंद निर्माण करणारा हा कालचा निर्णय.
अध्यक्ष महोदय, मला म्हणायचं की आता भारतीय जनता पार्टीमधल्या मराठ्यांना ओबीसी मधून उमेदवारी देणार का खुल्या प्रवर्गातून देणार?
सर, ज्याच्याकडे जे प्रमाणपत्र असेल त्याच्यातून ती त्याला ती उमेदवारी मिळेल. मुद्दा राजकारणाचा दुय्यम आहे. आज शेतकऱ्याचा मुलगा शिकला पाहिजे, त्याला नोकरी मिळाली पाहिजे, तो पुढे गेला पाहिजे. राजकारण हा प्राथमिकता नाही.
आरक्षणाचा मुद्दा राजकारणाचाच होता, आरक्षणाचा मुद्दा राजकारणाचाच होता.
तो अनेकांनी राजकारणाचा बनवण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी कधी आरक्षण दिलं नाही अशांनी यावेळेला मराठीमध्ये एक शब्द आहे पहा, करंटी माया. तर ही करंटी माया दाखवणारे अनेक विरोधक यावेळेला या मोर्चामध्ये घुसत होते, या मोर्चाला उचकवण्याचा प्रयत्न करत होते, सामाजिक सामंजस्य बिघडवण्याचा प्रयत्न करत होते. पण देवाभाऊ एक असं शांत, संयमी आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आहे की त्यांनी या सगळ्यासाठी कुठलीही आकसबुद्धी न ठेवता सगळ्यांनी त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला, पण महाराष्ट्राची सेवा करायची या लोकांनी निवडून दिलेलं हे व्यक्तिमत्व आहे, त्यांनी अतिशय सामंजस्याने ही सगळी समस्या सोडवलेली आहे. म्हणून आम्ही सगळेजण आनंद साजरा करतोय.
धन्यवाद.
धन्यवाद.
करूया. सर, आरक्षण मिळालेलं आहे मराठ्यांना, आपण काय म्हणाल?
या ठिकाणी जो काल सरकारने निर्णय घेतला की गेली दोन चार वर्षापासून हा मराठा समाजाचा प्रश्न प्रलंबित होता आणि त्या प्रश्नात कुठेतरी एक मार्ग निघावा आणि तो मार्ग निघण्यासाठी लाखो मराठा समाजातील मंडळी मुंबई या ठिकाणी जरांगे पाटलाच्या नेतृत्वामध्ये गेली. परंतु आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते वारंवार सांगत होतो की हा प्रश्न माननीय देवेंद्रजी फडणवीस कुठलाही जातीय तेढ निर्माण न होऊ देता कायद्याच्या चौकटीमध्ये राहून हा मराठा समाजाचा प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही. आणि काल आपल्याला सर्वांना त्याचं प्रत्यय आलं की माननीय देवाभाऊंनी मराठा समाजाचा प्रश्न हाताळत असताना कुठलीही जात एकमेकांसमोर येऊ नये या पद्धतीचा निर्णय घेतला आणि आमच्या ओबीसी बांधवांना त्यांच्या ताटातील घेईल अशी अपेक्षा या ठिकाणी होती. परंतु देवाभाऊनी अगदी सटीक निर्णय केला आणि ओबीसीच्या कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना सुद्धा न्याय दिला. त्याबद्दल आम्ही या सरकारचे, देवाभाऊंचे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे, सर्व मंत्रिमंडळांचे, उपसमितीचे या ठिकाणी विशेष आभार मानतो. आणि यापुढेही असाच या राज्यामध्ये सुसंस्कृत संवाद एकमेकांशी व्हावा ही सर्वांना विनंती करतो. ज्यांनी ज्यांनी मराठा समाजासाठी लढे दिले त्यांचे या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतो. आणि ओबीसीने जो संयम ठेवला आणि आपल्या भावांना विरोध दर्शवला नाही त्याबद्दल ओबीसी बांधवांचे सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक आभार या ठिकाणी मानतो आणि थांबतो.
हा जो आता जो स्थानिक स्वराज संस्थेचे इलेक्शन येणार आहे, तर हे जे आपण जे रिझर्वेशन दिलेले, आरक्षण दिलेले आहे, ते यांना का ओबीसी कोट्यातून तिकीट देणार आहे का?
नाही, हा मराठ्यांचा लढाई राजकारणासाठी नव्हता. जो आर्थिक परिस्थितीने गावलेला मराठा होता, ज्याच्याकडे शेती राहिली नाही आणि तो आज मोलमजुरी करतोय आणि घटनेप्रमाणे जे हैदराबाद गॅजेट होतं त्या गॅजेटेप्रमाणे ती मागणी जरांगे पाटलांची होती आणि त्या मागणीच्या अनुषंगाने जे काही कायदेशीर बाबी आहेत त्या पूर्णपणे या सरकारने हाताळल्या. आता प्रश्न राजकारणाचा आहे, राजकारण हे होत राहील. अनेक लोक या ठिकाणी या आंदोलनामध्ये मुंबईला गेले, आमच्या विरोधी गेले, त्यांनी मराठा समाजाचा लढा तर वेगळाच. आता सुप्रियाताई सुळे परवा जरांगे पाटलांना भेटायला गेल्या, काय वाक्य होतं? आमची घरं फोडली, आमची पक्ष फोडली. त्या गोष्टीशी मराठा समाजाला काय घेणं देणं होतं? तो राजकीय प्रश्न होता. परंतु यांना मग ते उबाठा असेल, काँग्रेस असेल किंवा ठाकरे शरद पवारची राष्ट्रवादी असेल, त्यांना राजकारणाच्या चष्म्यातून हे आंदोलन पाहायचं होतं आणि एक या मराठा समाजाला आपल्या बाजूने टर्न करायचं होतं. नाहीतर सुप्रिया सुळेताई यांना त्या ठिकाणी जाऊन ही बोलण्याची काही आवश्यकता होती का? त्यांचा पक्ष फोडला काय, त्यांचं घर फुटलं काय, तर त्यांनी बघायचं ना. ते आले आणि तिथं भाषण देऊन गेले की आमचा पक्ष फोडला. अरे ते पक्ष फोडण्यासाठी थोडी जरांगे पाटलांनी आंदोलन लावलं होतं, ते मराठ्यांना न्याय देण्यासाठी आंदोलन होतं. परंतु या विरोधकांना वेळोवेळी त्यांचा राजकीय चष्मा बाजूला हटत नाही आणि असंच करून त्या आंदोलनामध्ये काही लोक त्यांनी त्यांचे पाठवले आणि धुडगूस घालण्याचा प्रयत्न केला. जरांगे पाटलाला कोर्टात त्या बाबतीत स्पष्टीकरण द्यावं लागलं. म्हणजे इतकी नामुष्की करण्याचं काम या विरोधी पक्षाने त्या आंदोलनामध्ये जरांगे पाटलाचं केलं असं या ठिकाणी आम्ही म्हणतो.
आपलं नाव?
कल्याण पाटील गायकवाड, भारतीय जनता पार्टी जिल्हा सरचिटणीस.
धन्यवाद, thank you, thank you.